आहे. जसं केंद्र सरकारमध्ये कार्य केलं होतं का या विविध पालिकांनी. आता विधायिका इथं काय करतात? आमदार लोक राज्याच्यासाठी, राज्याच्या लोकांसाठी, राज्यातील विविध गोरगरीब लोकांसाठी एखादा कायदा किंवा कानून आणतात. एखादा कायदा स्लॅश नियम कुठे आणतात? आपल्या विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये. तर महाराष्ट्र राज्याचं विधान भवन कुठे आहे? महाराष्ट्र राज्याचं विधान भवन आहे ते कुठे आहे? महाराष्ट्र राज्याचे विधान भवन ते आहे मुंबईला. ओके, तर हे कायदा कानून आणतात. मग कायदा कानून आणल्यानंतर त्यांना कार्यपालिका निवडून द्यायचं. काय करतात? हे जे कायदा नियम आणलेला आहे ते लोकांमध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी कार्यपालिकाचे मेंबर कार्य करतात. इथे राज्यपाल, मुख्यमंत्री हा नाममात्र शासक असतो. राज्यपाल फक्त मुख्यमंत्र्यांना काय करतो? आपल्या मुख्यमंत्री पदाची शपथ देतो आणि विविध इमर्जन्सीला तो कामी येणारा नाममात्र.